प्रथम kopargaonकरांच्या वतीने मिस्ट्री इव्हेंटचे आम्ही फार फार आभार मानतो आणि मिस्ट्री इव्हेंटनी आम्हाला आमची युनिटी वॉरियर्स जी टीम आहे त्याला पार्टिसिपेट करण्याचा एक संधी या ठिकाणी उपलब्ध करून दिली. आज या ठिकाणी ऑक्शनमध्ये ज्या पद्धतीने आम्ही प्लॅनिंग करून या ठिकाणी आलो होतो, त्या पद्धतीने आतापर्यंत तरी आमचं प्लॅनिंग या ठिकाणी पूर्ण झालेलं आहे आणि राहिलेलं जे अजून जे ऑक्शन चालू आहे त्यामध्ये सुद्धा त्या पद्धतीने जाऊ आणि नक्कीच या kopargaonसाठी ह्या एक इव्हेंट्स त्यांनी म्हणजे एक वेगळं आगळं असं kopargaonसाठी एक अं, ता- वातावरण तयार केलेलं आहे. जे I P एलचं फील आपण पुढं बघतोय, त्या पद्धतीने आज हे kopargaonमध्ये त्यांनी या ठिकाणी तयार केलेले आहे. मी युनिटी वॉरियर्सच्या वतीने मिस्ट्री इव्हेंटचे या ठिकाणी खूप खूप आभार मानतो.
Hello everyone, myself Doctor Mayuri Avadwa and I am the founder of Elna, that is Elements of Nature. This brand is based on co uh, Cosmo Ayurveda concepts. आणि अ, स- बोलायचं झालं तर का एलनाने के टी पी एल बरोबर स्पॉन्सर केलं आहे, तर मागच्या वेळेला ज्या वेळेला मी सीझन वनबद्दल खूप ऐकलं होतं आधी, पण येऊ शकली नाही. पण अ, त्या दरम्यान पहिली गोष्ट तर त्यांची जी नवीन कॉन्सेप्ट त्यांनी नाश kopargaonसारख्या ग्रामीण भागात आणली, ती कॉन्सेप्ट ऐकूनच खूप उत्सुकता होती. सेकंड थिंग, ज्या लोकांनी अटेंड केलं त्यांचे फीड फीडबॅक्स, रिव्ह्यूज इतके एक्सिलंट होते. त्यामुळे तेव्हाच ठरवलं होतं की नेक्स्ट टाईम ज्यावेळेला माझं स्किन केअर ब्रँड मी इंट्रोड्यूस करेल, नक्कीच या मिस्ट्री इव्हेंटसोबत मी कोलॅब करेलच. आणि तेच रिझन होतं की मी के टी पी एल बरोबर कोलॅब केलं. मला सांगायला खूप अभिमान आणि आनंद वाटतो की के टी पी एल ही एक ग्रामीण भागातली त्यांनी का जी संकल्पना काढली आहे ती अ, खरंच ग्रामीण भागातल्या खेळा खेळाडूंसाठी, प्लेयर्ससाठी एक अ, नवीन अ, ऊर्जा निर्माण करेल अशीच गोष्ट त्यांनी अ, kopargaonात इंट्रोड्यूस केली आहे. आणि जे त्यांनी three sixty degree turf introduce करतायत ते, so we are really excited to see the event. And last but not the least, I would like to cheer up and uh, give all the best to all the teams from Elna. And last but not the least, I also want to say की सगळ्या प्र प्लेयर्ससाठी आणि ऑडियन्स जे कोणी येणार आहेत बघण्यासाठी, shield your shield your skin till you win with Elna. Don't forget. Thank you.
Namaste, me doctor Deepali Acharya, divine dynamite या टीमची मी को ओनर आहे. माझ्यासोबत योगेश मोरे, डॉक्टर अभिजित आचार्य आणि संजय आर्य हे ओनर्स आहेत. के टी पी एल हे मिस्ट्री इव्हेंट्सनी आयोजित केलेले आहे. याचा हा सीझन टू आहे आणि त्याच्या ऑक्शनसाठी आज आपण इथे जमलेलो आहोत. आम्ही ज्याप्रमाणे रणनीती आखली होती त्याप्रमाणे अपेक्षित प्लेयर्स आम्हाला मिळालेले आहेत. पहिला सीझन सगळ्यांनीच पाहिलेला आहे. अतिशय एक्सायटेड आणि अतिशय गाजावाजात पहिला सीझन पार पडलाय आणि आता हा दुसरा सीझन आहे जो की नव्या turfवर होणार आहे, नव्या उत्साहात होणार आहे. त्याकरताही आम्ही खूप एक्सायटेड आहोत. आमची टीम पूर्ण प्रयत्न करून उतरतीये. खूप छान आमच्या टीमची तयारी चाललेली आहे.
अ, मी समस्त कोपरगावकरांना आवाहन करते की आपल्या मिस्ट्री इव्हेंट्सनी इतका सुंदर हा अ, आयोजित केलेला जो काही K T P L आहे, त्याला भरभरून प्रतिसाद द्यावा आणि thank you K T P L mystery इव्हेंट्सचे.
नमस्कार, मी डॉक्टर मयूर तिरमखे आणि आज आम्ही या सुंदर अशा वास्तूमध्ये आलेलो आहोत. पाम पॅराडाईज हे नव्याने सुरू झालेलं हॉटेल आपल्याला सर्वांना परिचित आहे आणि आज इथे के टी पी एल म्हणजे मिस्ट्री इव्हेंट्स आयोजित के टी पी एल अर्थात kopargaon turf premier league याचं दुसरं पर्व सुरू होत आहे आणि त्याचा पहिला कार्यक्रम या अर्थातच जे क्रिकेट प्लेयर्स आहेत, turf क्रिकेट प्लेयर्स आहेत kopargaon तालुक्यातले, त्यांचं ऑक्शन आहे. यंदाच्या सीझनमध्ये दहा टीम्स म्हणजे दहा संघांनी सहभाग नोंदवला आहे आणि त्यामध्ये आमची सुद्धा एक टीम आहे सुपर स्पार्टन्स या नावाने. आणि त्यासाठीच आज जे काही क्रिकेट प्लेयर्स आहेत, turf क्रिकेट प्लेयर्स आहेत kopargaon तालुक्यातले, त्या प्लेयर्सच्या ऑक्शनसाठी आम्ही सर्व टीम ओनर्स आणि अर्थात मिस्ट्री इव्हेंटचे जे कोणी पार्टनर्स आहेत ते सगळे आम्ही इथे जमलेलो आहोत. खूप मजा येते, खूप धमाल येते आणि पहिलं सीझन जसं सुपरहिट राहिलं होतं kopargaon turf प्रीमियर लीगचं, तसंच त्यापेक्षा दुप्पट उत्साहाने आणि दुप्पट ताकदीने मिस्ट्री इव्हेंट्स हा इव्हेंट ऑर्गनाईज करतोय. खरं तर तर मी kopargaon वासियांना आवाहन करू इच्छितो की नव्यानेच सुरू झालेल्या या क्रीडा आपण म्हणू उत्सवाला त्यांनी भरभरून दाद द्यावी, त्यांनी भरभरून प्रतिसाद द्यावा, जेणेकरून नवनवीन खेळाडू kopargaon तालुक्यातून तयार होतील. आणि मला सांगायला आणखी एक गोष्टीचा आनंद यासाठी होतोय की सर्क्युलर turf जे आहे मला वाटतं महाराष्ट्रामध्ये खूप कमी आहेत आणि या अगोदर दोन कार्यान्वित असलेले सर्क्युलर turf आहेत महाराष्ट्रामध्ये आणि kopargaonमध्ये हे तिसरं सर्क्युलर turf आपलं तयार होत आहे आणि त्याच ठिकाणी या सीझनचं के टी पी एल ही स्पर्धा घडणार आहे. तर त्यासाठी सुद्धा मी कोपरगावकरांना, kopargaon वासियांना आणि तमाम जे क्रिकेट प्रेमी आहेत किंवा स्पोर्ट्स प्रेमी आहेत त्यांना मी आवाहन करतो की त्यांनी या उत्सवाचा, या क्रीडा उत्सवाचा, या turf क्रिकेटचा आणि पर्यायानं आपल्या सर्व एकत्रित येणाऱ्या खेळाडूंचं मनोबल वाढवा आणि त्यांना भरभरून आशीर्वाद द्या, साथ द्या, जेणेकरून खूप मोठ्या प्रमाणात आणखीनही आपल्याला क्रीडा स्पर्धा किंवा क्रीडा उत्सव असे kopargaonमध्ये बघायला मिळतील.
मी डॉक्टर वरद गर्जे, मिस्ट्री इव्हेंट्स आयोजित kopargaon turf premier लीगच्या ऑक्शन सोहळ्यासाठी आज आपण इथे सगळे जमलेलो आहोत. अ, पाम पॅराडाईस या नवीन अ, सुरू झालेल्या रेस्टॉरंटच्या सुंदर अशा ए सी हॉलमध्ये हा इव्हेंट होतोय. अ, खूप कौतुक करावं असं वाटतं मिस्ट्री इव्हेंट्सचं की इतक्या चांगल्या स्केलवरती हा इव्हेंट ऑर्गनाईज केला जातोय आणि अ, त्याचा भाग आम आम्ही as players and as owners घेऊ शकतोय, याचा सुद्धा आम्हाला खूप आनंद आहे. आणि अ, एवढीच माझी विनंती राहील सगळ्या kopargaon वासियांना की त्यांनी अ, सगळ्या प्लेयर्सला आशीर्वाद द्यावे, त्यांचं मनोबल वाढवावं आणि.
नमस्कार, माझं नाव आयुष ठोळे आणि आमच्या टीमचं नाव आहे हाऊस ऑफ स्टार्क्स. इथे आहे.
मागच्या वर्षी पण आम्ही ही टीम घेतली होती. त्या वर्षी आम्ही दोनच ओनर होतो, यावर्षी आम्ही पाच ओनर आहोत. त्यामध्ये मी, प्रणित कातकडे, त्यानंतर जय बोरा, नंतर प्रवीण काळे आणि सार्थक ठोळे म्हणून पाच ओनर आहोत. मागच्या वर्षीचा जो एक्सपिरियन्स होता त्यापेक्षाही दुप्पट आणि खूप मोठ्या लेवलला हा इव्हेंट त्यांनी ऑर्गनाईज केलेला आहे. तरी या मागच्या वर्षी जो एक स्क्वेअर किंवा रेक्टँग्युलर ग्राउंडमध्ये मॅचेस होते, यावर्षी ते थ्री सिक्स्टी डिग्री सर्कल turf मध्ये मॅचेस होणार आहे. प्लेयर्स वाढले आहेत, टीम्स वाढले आहे आणि त्या त्या हिशोबाने जल्लोष पण वाढला आहे. आम्ही खूप एक्सायटेड आहोत की यावर्षी आम्ही मागच्या वर्षी जे आमच्याकडनं चुका झाल्या किंवा आम्ही जे टायटल जिंकू नाही शकलो, ते आम्ही शक्यतो किंवा पूर्ण प्रयत्न करणार की यावर्षी आम्ही ते टायटल जिंकणार आणि यावर्षीचं के टी पी एलचा सीझन आमच्याकडेच जाणार.
मिस्ट्री इव्हेंटद्वारे आयोजित K T P L season two याचा आज ऑक्शन या ठिकाणी होत आहे. सीझन वन हा खूप सक्सेसफुल इव्हेंट होता. सर्वजणांनी आम्ही पार्टिसिपेट केलेला. आमची टीम रेनबो इंडियन्स आम्ही देखील होतो. खूप सक्सेसफुल आणि सुंदर इव्हेंट या मिस्ट्री इव्हेंट्स या ग्रुपनी पार पाडलेला आणि त्याच पद्धतीने अजून एक्साइटमेंट मी आम्ही सीझन टूमध्ये उतरत आहोत आणि सगळ्यांना खूप खूप मी विनंती करतो की तुम्ही या आणि या टुर्नामेंटचा आनंद घ्या.
फ्लावर्सचे ओनर शिवकुमार लोंगानी, अक्षय भंडारी. आम्ही यावर्षी नवीनदा टीम घेतलेली आहे व फर्स्ट टाइम ऑक्शनला बसलो आहे. मिस्ट्री इव्हेंट्स हे जे ऑर्गनायझर आहेत, त्यांनी चांगल्या प्रकारे इव्हेंट ऑर्गनाईज केला आहे व प्रोफेशनल वेमध्ये ते हँडल करत आहे. त्यांचं हे काम कौतुक कौतुक करण्यासारखं आहे. अं, हा अनुभव नक्कीच चांगला आहे व जिंकू किंवा हरू, पण आम्ही अं, प्रचंड या इव्हेंटची मजा घेऊ. धन्यवाद.
Kopargaon K T P L Premier League हे जे kopargaonमध्ये होत आहे, सीझन टू आहे. आपल्या kopargaonतील खेळाडूंना I P एलचा जो फील येतोय तो सगळ्याला मिळतोय. ह्याच्यामध्ये आमची टीम युनिटी वॉरियर्स आज ऑक्शन्समध्ये फाईट करत आहे आणि चांगल्या प्रकारे प्लेयर्सला आम्ही ऑक्शन करत आहोत. आणि त्या सं संबंधित आपल्या मिस्ट्री इव्हेंट्स यांनी जे अरेंज केले त्यांचे आम्ही फार आभारी आहोत की त्यांनी आम्हाला या टीममध्ये सलग दुसऱ्यांदा आमच्या प्लेयर्सला एंट्री खेळण्यासाठी मिळाली आहे. त्याबद्दल त्यांचे मनापासून धन्यवाद.
माझं नाव प्रेम दीपक विस्पुते आहे. मी विस्पुते स्टॅलियन्सचा ओनर आहे आणि आमचं या लीगमध्ये प पहिलंच वर्ष आहे आणि मिस्ट्री इव्हेंट्सने जो या प्रकारे जो हा इव्हेंट ठरवला, ही टुर्नामेंट घडून आली, हे त्याचं दुसरं वर्ष आहे. आणि आजचा जो ऑक्शन सेरेमनी जी होती, एकदम अं, त्यांचं मॅनेजमेंट वगैरे सगळं एकदम व्यवस्थित आहे आणि एकदम चांगल्या प्रकारे ऑक्शन ठेवलं गेलं आहे. आणि मी बाकीच्या टीम्सला पण बेस्ट ऑफ लक विश करतो आणि आम्हाला माहिती आहे, मला असं वाटतं की आमची टीम चांगलीच पुढे जाईल आणि thank you.
नमस्कार, मी पृथ्वी शिंदे आणि माझा सहकारी आदित्य गुजराती. आम्ही ईगल इलाइट्स या टीमचे ओनर आहे. आमची टीम यावर्षी पहिल्यांदाच अ, या के टी पी एल या भव्य अशा क्रिकेट टुर्नामेंटमध्ये आलेली आहे. मागच्या वर्षी जसं के टी पी एलला कोपरगावकरांनी अ, असा एकदम असा चांगल्या पद्धतीने प- प्रतिसाद दिला, ते बघून आमचा पण उत्साह वाढला आणि आम्ही पण असं डिसाईड केलं की आम्हाला आपल्याला पण यावर्षी टीम घ्यायची आहे आणि एक स्ट्रॉंग टीम बिल्ड करायची. जसं तुम्ही बघू शकता, आज ऑक्शन चालू आहे. ऑक्शनमध्ये आम्ही आमची टीम बिल्ड करतोय आणि यावर्षी आम्ही ह्याच निश्चयाने उतरलो की आम्हाला जिंकायचंच आहे. धन्यवाद.
हॅलो, मी डॉक्टर अभिजित आचार्य, डिवाइन डायनामाइट्स या टीमचा को ओनर. माझ्यासोबत अं, माझे को ओनर डॉक्टर दीपाली आचार्य, योगेश मोरे आणि संजय आर्य. आम्ही या टीमचे ओनर आहोत. मागच्या वर्षी आमची टीम के टी पी एलची रनरअप टीम होती. अगदी थोडक्यात आम्ही फायनल हारलो. मात्र यावर्षी पुन्हा एकदा नवीन स्ट्रॅटेजी आखून आम्ही सज्ज आहोत. आम्हाला हवे असलेले सगळे प्लेयर्स आम्हाला खूप छान पद्धतीने अ, मिळालेले आहेत आणि मी विशेष आभार मानेन के टी पी एलचे ऑर्गनायझर्स मिस्ट्री इव्हेंट्स, ज्यांनी खूप छान नियोजन केलं आहे. मला खात्री आहे की जे काही योजना आम्ही केली होती ती सगळी टीम आम्हाला मिळाली आहे आणि आमची टीम निश्चित खूप छान परफॉर्म करेल. Thank you so much.